नमस्कार सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या मनापासून मनपूर्वक शुभेच्छा. आज दोन सप्टेंबर, बैलपोळा, श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस. सर्वत्र बैलपोळ्याची धामधूम सुरू आहे आणि पावसाचं देखील आगमन झालंय. बैलाप्रती, आपल्या पशुधनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. सर्व शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे ती म्हणजे आपल्या बैलांना, गायांना धुण्याचं काम, त्यांना कलर करण्याचं काम, त्यांना सजवण्याचं काम सुरू आहे. आम्ही पण आमच्या पाठीमागे असलेल्या आमच्या गोठ्यातील गायांना आता पावसात घेऊन जातोय. आम्ही पण भिजणार आणि त्यांना पण भिजवणार. धन्यवाद.